कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येते आहे. महाविकास आघाडीकडून रमेश कीर सर रिंगणामध्ये आहेत. तुम्ही देखील मोठ्या पद्धतीने या ठिकाणी रमेश यांच्यासाठी प्रचार यंत्रणेने फिरता आहात. काय चित्र असेल असं वाटतं तुम्हाला?
मला आनंद आहे, आमच्या आदरणीय रमेशभाई कीर यांना काँग्रेस आणि इंडिया आघाडीने कोकण पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही सर्वच इंडिया आघाडीचे सर्वच पक्ष आणि कार्यकर्ते, पदाधिकारी एकजुटीने, एक विचाराने आणि अत्यंत प्रयत्नपूर्वक ही प- पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढू आणि रमेशभाई कीर यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू.
नारायण राणेंनी परवाच सांगितलं की शिवसेनेला मी कोकणातून हद्दपार केलं. आज सामनामध्ये सुद्धा या संदर्भातला अग्रलेख घेऊन आलेला आहे. तीन पराभव पराभवानं राणेंना आम्ही धूळ चारली अशा स्वरूपात तो अग्रलेख आहे. काय सांगा?
खरं म्हणजे narayan rane आणि त्यांच्या कुटुंबियांना आम्ही चार वेळेला पराभव पराभवाची धूळ चाकलेली आहे. आता आता पैशाचा वारेमाप वापर करून, धनशक्तीचा वारेमाप वापर करून जरी काठावर पास झालेले जरी असले तरी सुद्धा कोकणातून शिवसेना संपवण्याची भाषा नारायण राणेंनी करणं म्हणजे स्वतःलाच संपवण्यासारखं आहे. शिवसेनेला संपवणारी अवलाद जन्माला यायची आहे.
राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. अनेक दिग्गजांचे परत नावं या ठिकाणी चर्चेत येत आहेत, कसं बघता?
हे आउटगटकेचं आता असलेलं ते मंत्रिमंडळ असेल, इनमीन तीन महिन्याचं मंत्रिमंडळ, पण ऑक्टोबरमध्ये ज्या वेळेला निवडणुका होतील महाराष्ट्र विधानसभेच्या, पुनश्च एकदा महाराष्ट्रामध्ये या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचंच सरकार येईल अशी शंभर टक्के खात्री आहे.
रत्नागिरीमध्ये सामंत आणि राणे यांच्यामध्ये बॅनर वॉर सध्या पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्गमधलं बॅनरचं वॉर रत्नागिरीत येऊन होतेलं पाहायला मिळत आहे.
ह्या बॅ ह्या असल्या बॅनरबाजींना मी फार महत्त्व देत नाही, मला काय त्याच्यावर भाष्यही करायचं नाही.
प्रकाश शेंडगे म्हणतात की पंच सत्तावन्न लाख बोगस कुणबी नोंदी रद्द करा अशी त्यांनी मागणी केलेली आहे आणि सगळे सोयऱ्यांचा जी आरला पण त्यांनी विरोध केलेला पाहायला मिळतोय.
योग्य तो याबाबत दोन्ही समाजाचे नेते बसतील आणि मार्ग काढतील.
ईव्हीएम बद्दल पुन्हा एकदा शंका आहे ती व्यक्त केलेली पाहायला मिळते. स्वतः राहुल गांधींनी सुद्धा या संदर्भात ट्विट करून काल सांगितलं की ईव्हीएम बद्दल शंका आहे.
ईव्हीएम मध्ये गडबडी होऊ शकते हे आता जगातल्या सर्व तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे आणि आपल्याकडे सुद्धा पाहिलं तर जे मतदानाची आकडेवारी ट-, वा-, वाढलेली आहे ही एका संख्येमध्ये वाढलेली आहे, त्यामुळे ईव्हीएमची गडबडी ही नक्कीच होते.
पराभव जिवारी लागला म्हणून या संदर्भातला आरोप होतो असं थेट शिंदे म्हणतात.
पण ज्या अमोल कीर्तीकरांच्या इथे तो प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरून ज्या पद्धतीने विजय प्राप्त केलेला आहे शिंदे गटाने, हे लोकांनी पाहिलंय की कशा पद्धतीची आता हेराफेरी झालेली आहे ती.
केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळवण्यासाठी अजित पवार गटामध्ये म्हणजे राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते, काय सांगाल? कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येते आहे. महाविकास आघाडीकडून रमेश केसरकर रिंगणामध्ये आहेत. तुम्ही देखील मोठ्या पद्धतीने या ठिकाणी रमेश केसरसाठी प्रचार यंत्रणेने फिरता आहात. काय चित्र दिसेल असं वाटतं तुम्हाला?
<laughs> इनमिन एक खासदार निवडून आलेला आहे, त्यांना सुद्धा ते मंत्रिपद देत असतील तर स्वतःच्या बायकोलाच घेतील.
प्रफुल्ल पटेल यांनी असं म्हटलं की मंत्रिपद मलाच मिळेल म्हणून.
ह्या तिघांनी एकमेकाच्या ओढून ताडून ते मंत्रिपद घ्यावं.
ऐंशी ते नव्वद जागा असं म्हणतात की ऐंशी ते नव्वद जागा विधानसभेत आम्ही लढवतो असं प्रफुल्ल पटेल म्हणतायत.
आम्हाला त्यांची काळजी नाही, निश्चिंत आम्ही त्यांचा आणि अभ्यास करत नाही. इंडिया आघाडीच्या वतीने योग्य तो जागा वाटपचा फॉर्म्युला ठरला की महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करायच्या निर्धाराने आम्ही कामाला लागलो होतो.
आम्ही रिलॅक्स राहिलो म्हणून आमचा पराभव म्हणजे बऱ्याच ठिकाणी सीट गेल्या असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात.
ठीक आहे, गिर गई तो भी टांग ऊपर.